नमस्कार मित्रांनो, अभ्यासाला सुरुवात केली की सुरुवातीचे 2-3 दिवस छान वाटतं, उत्साह वाटतो, पण 2च दिवसात मन म्हणतं आता बस. अभ्यासात सातत्य ठेवण्यासाठी आज आपण 5 महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून अभ्यास कंटाळवाणा न वाटता मजेशीर वाटेल. टिप नंबर 1 आहे छोट्या लक्ष्यांची ताकद. टिप नंबर 1 आहे छोट्या लक्ष्यांची ताकद. खूप काही करायचं आहे, खूप मोठं काम आहे असं पाहिलं की मनाला आधीच कंटाळवाणं वाटतं. मग अभ्यासाला छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागा. उदाहरणार्थ, आज एक चॅप्टर तयार करायचा आहे, एक धडा शिकायचा आहे आपल्याला, असं ठरवण्यापेक्षा आज पहिले 2 टॉपिक क्लिअर करू किंवा 2 पेजेसवरती फोकस करू, असा प्लॅन तयार करा. आणि मग तो प्लॅन सक्सेस झाला की मनाला असं वाटेल, अरे वा हे झालं, आणि मग स्वतःच स्वतःला कौतुक वाटेल आणि अजून ऊर्जा मिळेल. टिप नंबर 2 आहे अभ्यासात मजा मिसळा. वाचत असताना एकाच पेननं वाचत असलेलं एखादं पेज थोडंसं कंटाळवाणं वाटतं. मग त्यामध्ये लक्षात ठेवण्यासाठी काही पॉइंट्सला हायलाईट करा, रंगीत पेनांचा वापर करा, पेरियॉडिक टेबल असेल किंवा फॉर्म्युलेज असेल किंवा कुठल्या तारखा आहेत ते लक्षात ठेवण्यासाठी एखादी ट्रिक वापरा आणि त्याला हायलाईट करून ठेवा. म्हणजे एका मिरर इमेज आपल्या डोळ्यांमध्ये तयार होईल आणि मग आठवताना तेच आपल्याला हायलाईट दिसून येईल की या पेजवरती हे आहे. नंबर 3 आहे वेळेचं नियोजन. अभ्यासाला खूप मुबलक प्रमाणामध्ये वेळ आहे असं वाटलं की काम पुढे ढकलल्या जातं. मग त्यावेळी काय करायचं, टप्प्यामध्ये विभागा टाइमला. 30-40 मिनिटांचं एक स्टडी सेशन ठेवा, नंतर 5-1 मिनिटाचा गॅप घ्या, 30-40 मिनिटाचं सेशन ठेवा आणि नंतर 5-1 मिनिटाचा गॅप घ्या. या गॅपमध्ये, या ब्रेकमध्ये तुम्ही स्ट्रेचिंग करा, एक पाणी प्या, थोडा वेळ आराम द्या मेंदूला आणि मग पुन्हा नव्याने सुरुवात करा. नंबर 4, प्रगतीचं सेलिब्रेशन करा. तुम्ही एखादा टॉपिक क्लिअर केलाय, एखादा चॅप्टर झाला की त्यानंतर लगेचच सेलिब्रेशन करा. सेलिब्रेशन म्हणजे काय, एखादी आवडणारी गोष्ट करा, एखादं चॉकलेट घ्या, सॉन्ग ऐका. स्वतःच स्वतःला बक्षीस मिळालं की मनाला अजून ऊर्जा मिळते आणि मग दुप्पट एनर्जी तयार होते अभ्यासासाठी. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे सोबत शिकण्याचा आनंद.
कधी कधी एकटंच वाचत असताना, अभ्यास करत असताना कंटाळवाणं वाटतं. मग अशा वेळी मित्रांसोबत अभ्यास करा किंवा तुमचा तयार झालेला जो टॉपिक आहे तो त्यांना शिकवा. शिकवताना तुमच्या हे लक्षात येईल की बारीक बारीक गोष्टी ज्या राहिल्या होत्या त्या शिकवण्यातून तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत. मग मित्रसोबत असताना थोडंसं हसणं, थोडीशी मजा आणि यातून तुमचा अभ्यास कंप्लीट होईल. या 5 टिप्सपैकी तुम्ही कोणती टिप्स या आठवड्यात वापरणार आहात ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर जरूर करा. मुलांनो, अभ्यास म्हणजे ही कुठली जबाबदारी नाहीये किंवा कुठलीही जबरदस्ती कंप्लीट करायची टास्क नाहीये, तर तुमच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये हे एक आनंददायी सफर आहे. Thank you.